आत्तापर्यंत तुम्ही बरेचदा ऐकलं असाल की प्रेयसीच्या नादात किंवा बायकोच्या नादात एक व्यक्ती वाया गेला, परंतु प्रेयसीमुळे लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पहिला, परंतु सर्व श्रेय थेट आपल्या गर्लफ्रेंडलाच दिला. काल परवा लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये देशातील 759 तरुणांची निवड करण्यात आली. यामध्ये सर्वात प्रथम आलेला आहे बेटे Kanishka Kataria यांनी देशात प्रथम येण्याचे श्रेय आई-वडील, बहीण आणि प्रेयसीचे देत असल्याचे सांगितलं. लोक पास झाल्यानंतर आपल्या यशाचे श्रेय आई-वडील, नातेवाईक, शिक्षक यांना देतात, पण कनिष्क यांनी यशाचे श्रेय आपल्या प्रेयसीला देऊन आश्चर्यचकित केले. विशेष म्हणजे पहिल्या क्रमांकात कनिष्क देशात पहिला आला आहे. देशामध्ये जून 2018ला परीक्षेत एकूण 10,64,000 लोकांनी अर्ज केले होते, तर प्रत्यक्षात परीक्षा 4,93,000 लोकांनी दिली होती. यामध्ये मुख्य परीक्षा 10,768 तरुण पास झाले होते.